यासोबत आपली मोफत वीज योजना आपण सुरू केलेली आहे, ती तर नीट चाललेलीच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडनं पुढच्या 5 वर्षामध्ये विजेचं बिल घ्यायचं नाही हा जो आमचा निर्धार आहे तो कायम आहे, त्याच्यात कुठलाही बदल नाही आहे. आणि आपण saur krushi pamp yojana आणलेली आहे आणि अतिशय गतीनं याचं काम सुरू केलेलं आहे. 9 लाख कृषी पंप आपल्याकडे आज उपलब्ध आहेत, 9 लाख टार्गेट. सभागृहातल्या सगळ्या सदस्यांना मी सांगतो, नवीन कनेक्शन, जुनं कनेक्शन बदलून आम्हाला ते द्या असं नका म्हणू, कारण त्याच्यावर एवढा पैसा खर्च केला. पण जो नवीन कनेक्शन आहे मागेल त्याला saur pump, paid pending वगैरे विषयच नाही, नो पेड पेंडिंग. तुम्ही मागितल्यानंतर 3 महिन्यामध्ये आम्ही कनेक्शन देऊ, काही नाही. सोलर हो. आणि याच्यामध्ये आज आपण जवळपास या ठिकाणी 2,36,186 पंपाचं त्या ठिकाणी फिटिंग देखील करून टाकलं. म्हणजे मी याकरता विभागाचं अभिनंदन करतो की जेव्हापासून saur pamp आपण वापरणं सुरू केलं, योजना सुरू केल्या वेगवेगळ्या, या सगळ्या काळामध्ये दादा आपण जेवढे saur pamp लावले त्यापेक्षा जास्त saur pamp मागच्या एका वर्षात लावले आणि मोठ्या प्रमाणात आता हे काम चाललेलं आहे. याची सगळी आकडेवारी देऊन आता मी काही आपला वेळ घेत नाही, पण मला असं वाटतं की ऊर्जा क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपण मागच्या काळामध्ये योजना सुरू केल्या आहेत. अगदी पंप स्टोरेज सारख्या ज्या योजना आहेत, म्हणजे मी केवळ आपल्यासमोर आकडेवारी मांडू इच्छितो की आज आपली स्थापित क्षमता ही साधारण 44,000 मेगावॅटची आहे आणि आपले जे करार झाले आहेत ते 54,000 मेगावॅटचे आहेत. त्यामुळे आपण साधारणपणे आपण जी ऊर्जा देतो या ऊर्जेमध्ये 16% अपारंपरिक आहे.